मार्गशीर्ष महिना देवी महालक्ष्मीचा अतिशय पवित्र महिना. भगवान श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलं आहे, मासानाम मार्गशीर्षोहम, म्हणजे महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. एकदा पृथ्वीवरील लोक दारिद्र्य, दुःख आणि संकटांनी त्रस्त झाले. पिके आली नाहीत. गावोगाव हंबरडा फोडला गेला. देवतांनी ही अवस्था पाहून श्री विष्णूंना प्रार्थना केली, प्रभू, लोकांना या संकटातून मुक्त करा. श्री विष्णू म्हणाले, मार्गशीर्ष महिना येत आहे. या पवित्र काळात माझी अर्धांगिनी महालक्ष्मी स्वतः पृथ्वीवर अवतरणार आहे. त्या महिन्याच्या पहिल्या दिवशी आकाशात तेजस्वी सुवर्णकांती पसरली. लोकांनी वर पाहिले आणि लक्षात आलं की देवी महालक्ष्मी पृथ्वीवर उतरल्या आहेत. देवी म्हणाल्या, जिथे परिश्रम आहे, जिथे शुद्ध मन आहे आणि जिथे भक्ती आहे, तिथे मी सदैव वास करेन. देवीने लोकांना तीन वर दिले. पहिला वर, घरात धनधान्याची वाढ होईल. दुसरा वर, सौख्य आणि शांती नांदेल. तिसरा वर, जो मार्गशीर्ष महिन्यात माझी भक्ती करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्यांच्या आगमनाने शेतं हिरवीगार झाली, व्यवसाय वाढला आणि लोकांच्या जीवनात समृद्धी परत आली. तेव्हापासून मार्गशीर्ष महिना महालक्ष्मी पूजेचा महिना मानला जातो. हे देवी महालक्ष्मी, तुमची कृपा आमच्या घरावर, आमच्या मनावर आणि आमच्या जीवनावर सदैव राहू दे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.